तिलारी घाटात जयकर पॉईंट येथे कंटेनर टेम्पो शंभर दरीत कोसळून झालेल्या भीषण अपघातात दोन जण जखमी झाले. हा अपघात एवढा भीषण होता की गाडीचे तीन तुकडे झाले. दुपारी साडेबारा वाजता हा अपघात झाला. अवजड वाहनांना बंदी असताना अवजड वाहनाकडे चंदगड पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. गोवा दोडामार्ग बेळगाव कोल्हापूर मार्गावर असलेल्या तिलारी घाटात अपघात प्रवण क्षेत्र असलेल्या तिलारी घाटात जयकर पॉईंट येथं कर्नाटक येथून गोवा येथे निघालेल्या आयशर कंटेनर चालकाचं नियंत्रण सुटल्याने कंटेनर तुटून पडलेल्या संरक्षण कठड्यावरून जंप मारून झाडाला दगडांना धडक देत शंभर फूट खोल दरीत कोसळून कंटेनरचे तीन तुकडे झाले. अपघातादरम्यान चालकाने उडी मारली, यात तो कठड्यावरून आदळून गंभीर जखमी झाला, तर दुसरा केबिनमधून बाहेर फेकला जाऊन जखमी झाला. अपघात झाला हे समजताच वीजघर चेकपोस्ट येथील पोलीस विजय जाधव, किरण आडे यांनी धाव घेऊन दरीत उतरून दोन्ही जखमींना बाहेर काढून आपल्या गाडीत घालून चंदगड ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तिलारी घाटात अवजड मालवाहतूक वाहनांना प्रवेशबंदी आहे, पण चंदगड पोलीस याकडे डोळेझाक करतात. त्यामुळे अवजड मालवाहतूक करणारी वाहनेही वाढली आहेत, त्यामुळे अपघातही वाढले आहेत. तिलारी घाटात जयकर पॉईंट येथे झालेल्या भीषण अपघातात ड्रायव्हर शशिकुमार पी परमेश्वरप्पा चाळीस हाऊस नंबर एकशे एकाहत्तर शिमोगा भद्रावती रोड भद्रावती, विजय मनगुप्ते वय अडतीस वर्ष, Mayuri talkies road Channamma circle Ankali तालुका चिक्कोडी हे दोन जखमी झाले आहेत. त्यांना चंदगड येथून केएलई बेळगाव येथे हलवण्यात आलं. यात चालक शशिकुमार पी हा गंभीर जखमी झाला आहे, त्याची प्रकृती चिंताजनक आहे. तर विजय माने याचा हात मनगटातून तुटला आहे. दरम्यान घटनास्थळी भेट दिली असता एका मॅगी पॉकेट प्लास्टिक रोल घेऊन हा कंटेनर गोवा येथे जात होता. या कंटेनरची चाके वेगळी, केबिन, इंजिन तसेच पाठीमागचा भाग असे चार तुकडे झाले आहेत.
हा.
त्याच्यावर इतकी उडकी घातल्या गाडी जम्प केली.
पाच मिनिटात येते म्हणा वरती.
तुकडो थंय होता.
कोण बाका हांगा काय हो?
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.